बाजूला पळायला. आज बघूया सखाराम बुवांचा हेडफोन. जोडीचा ड्रायव्हर आहे अमोल गुरव.
भिडे साहेब.
याला बाजूला व्हायला सांग ना याला. ए पार ए बाजूला हो ना, मला दिसू दे ना त्याला. मागव तू जरा.
अरे अरे अरे, काय झालं? बैल बाहेर का जातोय? आज कुठलं वासरू बैला बरोबर घातलंय समजत नाही. बैल मात्र बाहेर जातोय. बाहेरच्या बाजूला एक बैल लागला. जाऊ दे जोरात. या ठिकाणी मालघर मधील व्यावसायिक जोडी बाद आहे. जोडी बाद. मालघर मधील प्रसिद्ध उद्योजक आणि ग्रामपंचायत सदस्य गंगाराम शेठ महाडिक इथे उपस्थित होत आहेत. त्यांचं देखील निर्वाळ ग्रामस्थांच्या वतीने स्वागत केलं जाणार आहे. चल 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 चल, स्थानिक जोडी आहे. झेंड्यात जाते जोडी बाद. मामा हो मागे दोन्ही बाजूला स्पीकरच्या दोन्ही साईडला कोणी. सम्राट आणि बाजी आला. ही जोडी सुद्धा प्रत्येक मैदानात गुलाल घेणारी जोडी आहे. जोडीचा ड्रायव्हर असणार आहे वेगाचा सुपरफास्ट बादशाह रामू हुमणे. रामू हुमणे एक नामांकित असा आगवे गावचा सुपुत्र. आज बघूया रामू हुमणे सम्राट आणि बाजीला किती वेगात नेणार. सुपर डुपर अशी जोडी आहे. प्रत्येक जोडी मालकाने आपला एक प्रतिनिधी टायमर जवळ पाठवायचा आहे. ए उजवा कोपरा, अरे कॅमेऱ्यावाल्यामध्ये तुमची डोकी दिसत आहेत. कॅमेरा इथं लाईव्ह प्रेक्षेपण चालू आहे स्टेजवरून. बॉक्सच्या दोन्ही बॉक्सच्या साईडला व्हा सगळ्यांनी. छोटीशी बैल आहेत पण मस्ती किती करतायत बघा. दादा हॉर्न देईपर्यंत वाढवू नको. सम्राट आणि बाजी. हे सम्राट जाऊ दे जोरात. जबरदस्त बैलांचा वेग बघा. त्यांची मूर्ती केवढी आहे आणि कीर्ती केवढी आहे. घे त्याला, फिरव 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 फिरव. काय झालं? दुर्दैव, बैल दोन्ही बाहेर निघाली, जोडी बाद. हो शंभू! जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. अरे अरे अरे, काय झालं? बैल बाहेर जातोय. गेल्या वर्षी या आयनाजवळ 5-25 जोड्या बाहेर गेल्या होत्या. या वर्षी अजून सुरुवात करू नका. उपसरपंच शंभू काय नाही म्हणतोय, बैल बाहेरच निघाला. आणखी एक चांगली जोडी या ठिकाणी बाद होण्याच्या परिस्थितीत. बघूया उपसरपंच काय आपले प्रयत्न सोडित नाही, परत बाहेर निघाला. आवरा द्या. आता आला बघा उशिरा त्याचा या ठिकाणी गती घेतली.
बाद आहे. सुट्टी वाजली, जोडी सुटली. कापरेकरांचा राजा आणि बाजी. अतिशय सुंदर अशी जोडी पळते. मन्याचा बैल तुझ्या पाठीकडे. अतिशय सुंदर जोडी पळते कापरेकरांचा राजा आणि बाजी. सुंदर अशी जोडी पळते. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. वाढव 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 वाढव. शुभम येऊ दे जोरात. शुभम, शुभम काय करतोय बा? कापरेकरांचा नाव ठेव. येऊ दे, येऊ दे, येऊ दे जोरात. पळो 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 पळो. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे.
2962.
पुढे आले शेतात. ए बच्चा, चल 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 चल, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. दे बच्चाला आधी, आता बच्चाला. अरे, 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 शेवटचा झेंडा लागला, जोडी बाद. आवर्तना आवर जवान आणि दुसरा म्हणजे ज्याला जगाचा पोशिंदा म्हटला जातो तो शेतकरी राजा. जोडी सुटली. रामपूरकरांचा शंभू आणि मंग्या सुटला. वैभव जोडी पळवतोय. वैभ्या जाऊ दे पुढं, आपल्या नावाला साजेशी कामगिरी कर. एवढे जोरात येऊ दे. चल वाढव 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 वाढव. एवढ्या जोरात, एवढ्या जोरात. आला आला आला. हा पुढे कशाला जातोय? बैल धरायला? मग तूच धावायची. राजा आणि पुष्पा निहार जोडी पळवणार आहे. नाही, ड्रायव्हर बदलणार. माडला आल्यावर बदली होते. रोहित आला.
राज त्याची येसन नको जास्त धरू.
ज्या रोहित गाडेकरना निर्वाळ गावाचं नाव उज्ज्वल केलंय तो या क्षेत्रातला एक वेगाचा ड्रायव्हर रोहित गाडेकर मैदानात येतोय. ओ राजा, हो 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 हो, दुर्दैव, चांगली जोडी बाद होते. दुर्दैव. सुट्टी चुकीची झाली. या शर्यतीमध्ये बैलाच्या सुट्टीला सुद्धा तितकंच चांगलं महत्व आहे. ज्या बैलांची सुट्टी व्यवस्थित होणार ती बैल नक्की नंबरात येणार. आवर त्यांना आवर. आज बैल पळायच्या मूड. सुट्टी वाजली, जोडी सुटली. वासरू बघा केवढे. जरा वासरासाठी टाळ्या होऊ द्या. अतिशय सुंदर वासरू पळतोय. बांधान बांधान जातोय पण गती चांगली लावला नाही. आतमध्ये घे, घे आतमध्ये घे, आतमध्ये घे. आरा रा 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 रा. जबरदस्त सुंदर वासरू पळतोय बघा. मोठा बैल केवढा आहे, वासरू केवढा आहे. जीवाच्या मानान तो आपला आटा पिटा करतोय. अतिशय सुंदर पळतोय. वा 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 वा, सुंदर.
2483.
काय झालं? सावर्डेकर बाहेर निघाले. जाऊ द्या पुढे.
मिरजोळकरांचा बकासूर, चुकीची थाप पडली बैलावर, कारण एकाच बैलावर थाप पडून चालत नाही, दोन्ही बैल एकाच वेळेला सुटावी लागतात. वाकडा वाकडा जातोय, वाकडा वाकडा जातोय, बघूया बकासूर काय करतोय. हा मिरजोळकरांचा बकासूर आहे. घे बाहेरच्या बैलाला आत घे आणि गती वाढव वाढव वाढव. काय झालं, बैलावर बैल पडून का पळतोय एवढे जोरात? भाई देवघरकर शिकस्त करतोय, पण बकासूरचं झालं गोल. बैल काय पळायचाच म्हणत नाही. वेळ सांगा.
28:29.
हजारो प्रेक्षक आहे. जबरदस्त जोडी सुटली आहे. अशी सरळ जाऊ दे, सरळ जाऊ. अरे, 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 काय झालं? नांगरी सुद्धा तेवढा तरबेज असावा लागतो. दुर्दैवानं जोडी बाद होते. ए राजा! चल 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 चल, वाढव, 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 वाढव. पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे, झेंडा बघ, जाऊ दे पुढे. आणि दुर्दैवानं शेवटचा झेंडा लागला. एक चांगली वेगाची जोडी बाद होते. मी सुरुवातीला सांगितलं होतं,
कार्यकर्ते निशाण बघा झेंडा.
काही मैदाना आखूड टप्प्यात रॉकेट पळणार आहे. जोडीचा ड्रायव्हर रोहित. जाऊ दे जोरात. एक पिंट्या बैल वाकडा तिकडा का जातोय, वाकडा तिकडा का जातोय? वाढव गती, वाढव गती, वाढव. रोहित घाणेकर घरच्या मैदानावर जोडी पळवतोय. अजून काही त्याला यश येत नाही. आता मात्र परतान सुंदर झालाय. आला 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 पिंट्या आला. अतिशय सुंदर, जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे. सुंदर अशी जोडी पळते बघा. वा सुंदर. वेळ सांगा, वेळ सांगा.
20.77.
20:77. हा सलामी देतोय अरुण होडे. बैलाकडे चला अरुण होडे, अरुण होडे बैल बघा पाठीकडे जाऊन लवकर. कुठे गेले? काय झालं म्हणायला बैल कसं बांधलं वाईट? सुट्टी वाजली. पिंट्या बघा कसा पळतोय तो. अतिशय जबरदस्त. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे. सुंदर अशी जोडी पळते. फिरो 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 फिरो. आला पिंट्या आला, सरपंचाला घेऊन आला. एवढे जोरात, एवढे. अरे अरे बांधात का जातो? दुर्दैव, दुर्दैव आणि दुर्दैव. उपसर्ग होतं यंदाचं वर्ष बावऱ्याचं आहे. आणि जो वेगाचा बादशाह आहे तो रामू हुमने. सुट्टी करायला स्वतः राजूदा भाई आहे. 15 वर्षाचा म्हातारा. ए संग्राम! बावऱ्या!
जाऊ दे जोरात, सुंदर जोडी पोटले. घे घे बावऱ्याला आत घे, बावऱ्याला आत घे. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. बावऱ्याचा वेग बघा, बावऱ्याचा वेग बघा. आला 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 आला. वाडे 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 वाडे. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. अतिशय सुंदर.
18.98.
18 सेकंद 98 पॉईंट. 17:31 चा डबल सोन्याचा रेकॉर्ड मात्र अबाधित आहे. जोडी थोडीशी बाहेर बाहेर सुद्धा. ओ हरण्या, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे. सुंदर जोडी पळते. आकाश दुधम एक वेगाचा बादशाह म्हणून त्याच्याकडे बघितला जातं. फिरव बैल फिरव, घे हरण्याला आत घे, हरण्याला आत घे. काय झालं, ही पण जोडी बाहेर जाते. जोडी बाद. ड्रायव्हर नवीन कोणतरी दिसतोय. अरे अरे, जागेवर जोडी बाहेर का जाते? पण ड्रायव्हर हुशार आहे बाबा. हिसाड किती लांब ठेवलाय, हिसाड सांभाळ. जर मोडला तर 2-2.5 हजाराला फटका बसेल. पुढे बघा किती लांब ठेवला नाही. फिरव फिरव फिरव. हा ये सावकाश बांधा बांधा राहिलेला बाण घेत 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 ये.
तर रॅलिंग आतमध्ये घ्या रे.
प्रेक्षकांनी कोणी बैलांना हात लावला का?
आहे ना ए गाडी आतमध्ये घ्या.
अरे रॅलिंग आला हे आयनावरचे. तुम्हाला झालाय काय, भूक लागले का काय? त्या मानगेवर कशाला पडता? अरे मानगेवर पडायला टाइम आहे अजून. स्वप्नील सुतार स्टेजच्या पाठीमागे पडवेकर वाट बघतायत. स्वप्नील सुतार पळतोय टार्झन आणि कालू. अरे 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 अरे, ही पण जोडी बाहेर जायला बघते. काय होतंय? बांधान बांधान जाऊ दे जोरात. वाढव वाढव वाढव, परत वर चढतोय, आंबे चढतोय. सर्जा निहार धावडे जोडी पळवतोय. सुंदर जोडी सुटले. बघूया निहार काय करतोय या ठिकाणी. अतिशय सुंदर अशी जोडी पळते आणि जोडी बाद. झेंड्यात गेला. जाऊ दे पुढे, जाऊ दे, जाऊ दे. सरळ सुंदर जोडी सुटली आहे. अतिशय सुंदर जोडी आहे. वेगाचा ड्रायव्हर आहे तो आकाश दुधम. बघूया काय करतो. घे बाहेरच्या बालाला आत घे, बाहेरच्या बालाला आत घे. वाढव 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 वाढव. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. माताकडे कशाला जातोय? बांधान बांधान गेला, वेळ वाढणार आहे. चल येऊ दे जोरात.
20.61, 20.61.
जाऊ दे जोरात, भाईला बैल काही सापडत नाही. जाऊ दे पुढा, जाऊ द्या पुढा. अतिशय सुंदर गती लागले. घे छब्याला आधी. येऊ दे जोरात, येऊ दे. वाडा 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 वाडा. बैल वाढायला पाहिजे, बैल वाढायला पाहिजे. जाताना बराच वेळ गेला, येताना वेळ तुटायला पाहिजे. अतिशय सुंदर जोडी पळते. भाई देवगडकर पुरेपूर प्रयत्न करतोय. वेळ सांगा.
21:10.
आला.
तू फक्त इशारा कर.
सावर्डेकर मास्तर यांच्याकडून भाईसाठी 500 रुपयाचं पारितोषिक आलेला आहे. जोडी सुटली बघा, निर्वाळकरांचा बकासूर सुटला. रोहित घाणेकर जोडी पळवतोय. बकासूर आणि जादूची जोडी आहे. सुंदर अशी जोडी पळते. बैल फिरायला बाहेर का जातोय? वाडा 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 वाडा. आला आला निर्वाळकरांचा बकासूर आला. येऊ दे जोरात. अतिशय सुंदर. 20 सेकंद 91 पॉईंट. डुकऱ्या ग्वागरकरांचं नाव काढणार का?
हा असं पुढे उभं राहायचं.
जर्सी वासरू.
हे आडवे राहतात ना.
जरा जरा मार्ग तमानेवाले नो, जरा डावा कोपरा मारा जरा. हा ओके. जाऊ दे, सोड डुकऱ्याला, चल जाऊ दे. वाडव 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 वाडव. काय झालं? तिडबीड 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 कशाला करतोय? सरळ जाऊ दे, जाऊ दे सरळ. वाढव वाढव वाढव. हौशे गौशे आणि नवशे मी म्हणतो ना, तीन प्रकारचे असतात स्पर्धक. त्यातला हा हौशी कलाकार आहे. ग्वागर वरवेलीतनं जोडी घेऊन आलाय. हरकत नाही, सुरुवात आहे. अपयश ही यशाची पहिली पायरी समजूया. पुढे पुढे डुकऱ्याची जरा वाच मेहनत करा वरवेलीवाले. जरा व्हायचं त्याला गोलावर आमवान घातला ना, वाच त्याच्या अंगावर मांस आला की तो धावेल जोरात. येऊ दे जोरात. अरे वाडे ये लुंगी खांद्यावर ये. बोलो बोलो, काय करशील तो कर, सगळा तुझ्या हातात दिली नाही वरवेलकरांनी. येऊ दे जोरात. जीवाचा नाव शिवा ठेव, निदान जोडी बाद तरी नाही केला ना. शाबास. मागाशी एक मिनिट. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. अमोल दादा गुरव एक नामांकित ड्रायव्हर आहे, संगमेश्वर मधनं आलाय. घे बादल लाद घे, बादल लाद घे. वाढव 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 वाढव. आला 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 आला. जबरदस्त. वाढव वाढव वाढव. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. अतिशय सुंदर. वेळ सांगा.
तुला सांगा तू.
20:39.
हा 20:39.
20:39.
हरकत नाही, अजून तरी गुलालात राहणार आहे. जोडी सुटले. हो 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 हो, दुर्दैव. फिरो बा, फिरो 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 फिरो. नाही, बैल बाहेरच जायचं म्हणते जोडी बा. सुट्टी करायला स्वतः श्रीराम खांबे, जोडीचा ड्रायव्हर स्वतः निहार गावडे.
जबरदस्त जोडी आहे. सुट्टी जर सरळ झाली तर बलमा या मैदानात काहीतरी करणार. ए बलमा! चल चल, जाऊ दे, बैल सरळ जातोय, सरळ जातोय, बरोबर आहे, जाऊ दे पुढे. अतिशय सुंदर. येताना डबल वेगात यायला पाहिजे यार. घे घे घे, बाहेरच्या बैलाला वाढव वाढव वाढव, एवढे जोरात, एवढे जोरात. आला आला आला. बाहेरचा बघा, एवढा अंगान मजबूत आहे पण पळतोय सुद्धा सुंदर, अतिशय सुंदर. वेळ सांगा.
22.
हा?
22, 22.
22 फक्त, 22 सेकंद.
फक्त 22.
अतिशय सुंदर जोडी बघा, झेंड्याला घासून जाते. नाद नाही करायचा, झेंडा सांभाळ. हो हो, दुर्दैव. सुंदर बैल सुटली होती. जाऊ दे जरा. अरा रा रा रा, खरबुजा कुठे जातोय? ड्रायव्हरने लुमणीने कासरा सोडला ना का काय? जोडी बाद आहे. ड्रायव्हरला भूक लागली बहुतेक, डबा खायला दिला नाही काय देवकुरकीवाले? बैल चांगला आहे पण ड्रायव्हर भुकेला आहे. नांगर सोडला न त्यानं हातात ना, जोडी बाद आहे. पंच निकाल द्या. पिंट्या, हा काय झाला? जागेवर रिव्हर्स गिअर अडकला.
नाही, बाहेर लावली.
घ्या सगळे. ओ सुंदर, जाऊ दे जोरात, वासरू करंटच आहे. जाऊ दे जोरात, वाडा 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 वाडा, घे वासराला आत घे. येऊ दे पुढे, येऊ दे पुढे, येऊ दे पुढे. कधी डावा पुढे, कधी उजवा पुढे. गती वाढव भाई देवगडकर, गती वाढव. येऊ दे जोरात. अतिशय जबरदस्त बाहेरचं वासरू, वेगाचं वासरू आहे. सुंदर अशी जोडी पळते. वा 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 वा, सुंदर. काय झाला? सुट्टी चुकीची झाली. बैल बांधाकडे गेला. काय करतोय तो करू दे त्याला. चल जाऊ दे जोरात, उडव उडव उडव. कॉकटेल जिंकलाय, कॉकटेल जिंकलाय. कसा लागलाय बैल बरोबर.
संपर्क साधा संदीप वाघे.
काय झाला? बैल जागेवर सगळे तिकडेच बाहेर काय जायला लागले? मंदार मोरे तिथं काही लोचिंबक घेऊन बसलेत का काय? बैल सगळे त्यांच्याकडे जायला लागलेत. जाऊ दे जोरात, जाऊ दे, बैलाला गती चांगली आहे. नौका ड्रायव्हर आहे, राजू लाडच्या तालमीत तयार झालेला ड्रायव्हर आहे. येऊ दे जोरात, वाढव वाढव वाढव. अतिशय जबरदस्त जबरदस्त बैल पळतात. ड्रायव्हर पडला तरी बैल सोडणार नाही. येऊ दे पुढे. हा जा, आडवा जा, बैल थांबतील.
बघूया अजूनही पहिल्या नंबरवर साहिल चाळके आहे, छोटा सोन्या आणि मोठा सोन्याला घेऊन. सिद्धेश लाड काय करतो बघूया. सुट्टी करायला बन्यात बापू, इकडे परश्या. काय झालं? जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. अरे बैल इसकटला. काय झालं? वाढव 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 सिद्ध्या, घे बैलाला आत घे, बैलाला आत घे. पप्प्या दादा गुरव तुमचं इथं स्वागत आहे. वाढव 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 जाऊ द्या जोरात. या बाहेरच्या बाला मार्कांच्या सोन्यानं आतापर्यंत बऱ्याच मैदानावर गुलाल घेतलाय. यंदाच्या वर्षात त्याला पहिल्यांदाच बाहेर काढलाय.
ए अंकित, ए अंकित, त्याची व्यसन ओढू नको.
निर्वाळकरांचा मंग्या आणि जॉन्ट्या आलाय पळायला. ड्रायव्हर निहार आलाय. Bye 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 bye. जॉन्ट्या बघा कसा तापलाय. जोडी बाय सुंदर वेगाची जोडी आहे. बघूया बोरगावचे उपसरपंच विशाल नावले स्वतः जोडी पळवताय. घे बाहेरच्या बैलाला आत घे, पिरो पिरो पिरो. वाढव आता, वाढव गती, वाढवायला पाहिजे गती. अरे काय करतो, कुठला बैल धरायचा? जिथं बाहेरचा बैल धरायचा तिथं आपल्या बैलाला हात घातला आणि चुकी केली. बैल चांगली परतली होती. डावीकडे आला सैतान, उजवीकडे आला पिंट्या. ज्या पिंट्यानं परवा देवरुखच्या मैदानात पहिला नंबर घेतला होता, आपला सॉरी चोरवणेला संगमेश्वरच्या मैदानात तो पिंट्या, बोटक्यांचा पिंट्या मन्या चाळकेच्या मैदानात घरात गेलाय आणि आज तो पळणार आहे अजित वाघेच्या नावावर. पाटाडीवरचे खाली बसा. ठीक आहे, प्रकाश दादा पटेल. पिंट्या जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. सैतान मात्र निघाला झेंड्यात. जोडी बाप
झेंडे सरळ करा.
अंताशेठ जाधव यांचं या ठिकाणी स्वागत केलं. सुट्टे वाजले, जोडी सुटली. बुलेट आणि संग्राम पळतोय या ठिकाणी. धामणवणेकरांची जोडी आहे, भाई देवगरकर जोडी पळवतोय. अजूनही सावाडेकर मास्तरांचा छब्या 7व्या नंबरवर थांबलाय. सुंदर जोडी पळते. एवढ्या जोरात, एवढ्या वाढव वाढव वाढव. जबरदस्त आतल्या बैल आहे तो, अतिशय वेगाचा बैल आहे.
19:38.
19:38 आला धामणवणेकर आतमध्ये आले. रोहित गाणेकर, प्रशांत पाटेकर रामपूरकरांचा बंड्या आणि राजा पळवायला येतोय.
नुकतेच या ठिकाणी उपस्थित राहिलेले आमच्या गावचे दुकानदार ते अनंत जाधव यांच्याकडून 500 मंडळासाठी आले.
वाढव वाढव वाढव. जोडी बघा काय देखणी जोडी आहे, सुंदर मेहनत आहे मालकाची. रोहित घाणेकर पुरेपूर प्रयत्न करतोय. जर आता गुलाल घ्यायचा असेल तर 20 सेकंद आणि 91 पॉईंटच्या आतमध्ये यावं लागणार, कारण मैदान 20-91 ला लॉक आहे. दीपक घाणेकरांची जोडी आता गॅसवर बसलेली आहे. येऊ दे जोरात, प्रयत्न करतोय पण बाहेरचा बैल कमी पडतोय. शंभू जाऊ दे जोरात. पप्प्या दादा गुराव देवगरकरांचा साज आहे. सिद्धेश लाल जोडी पळवतोय. पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे. घे आता, घे बाहेरच्या आत घे. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. इथं बंटी बघूया खुर्ची टाकून बसलाय, व्हिडिओ शूटिंग करतोय बैलाची. वाढव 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 वाढव. काय झालं बैलाला असं का आटले? काय झालं? तिडबीड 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 जोडी का अशी पळते? हो 24 12. सुंदर. चल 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 चल, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे, जाऊ दे पुढे म्हणा, पुढे जाऊ दे. ओहो दुर्दैव, जोडी सुसाट वेगाची होती, दुर्दैव आहे. बघा बिगर ड्रायव्हरचं सुद्धा पहिलं आज काय झालं कोणास ठाऊक, झेंडा लागला, जोडी बाद. जोडी सुटली, चुकीची थाप पडली, बैल बाहेर गेला. प्रेक्षकांनी कोणी थापा मारू नका, हे थापाडे. तो ड्रायव्हर काय करतोय त्याला करू दे, तुम्ही फक्त बघा. आणि ज्याला खरोखर जोडी पळवायची हौस असेल त्यानं चिखलात या. हा ड्रायव्हर प्रयत्न करतोय, बराच प्रयत्न करतोय, पण जातानाच वेळ बराच गेलाय. येऊ दे जोरात. नांगर बघा बैलाच्या खांद्यावर टाकतोय, जोकडाच्या वर हिसाड आणि हिसाडाच्या वर लुमणी. 100 रुपयाचं पारितोषिक आलं, इथे येऊन घेऊन जा. जोडी सुटली बघा, निर्वाळकरांची जोडी साईश्री बोरवेल. निहार स्वतः जोडी पळवतोय. वाढव वाढव निहार, घे बाहेरच्या बैलाला आत घे, बाहेरच्या बैलाला आत घे. बैल थांबून नाही चालत दादा, परतान गरकन झालं पाहिजे. बराच वेळ गेला, बराच वेळ गेला. आतला पण दमला, बाहेरचा पण दमला, निहारची शिकस्त झाली. दादा पळवायला नेलेस का राली गेली नांगरकी करायला गेलायस? अरे वाढव. वेगाची जोडी आहे, बघूया ही जोडी काय करणार. ड्रायव्हर कोण आहे? कल्प्या स्वप्नील सुतार. जाऊ दे द्वारा, जाऊ दे द्वारा, सरळ जाऊ दे, पुढे जाऊ दे, झेंडा सांभाळ, पुढे जाऊ दे स्वप्नील, पुढे जाऊ दे. घे आता बाहेरच्या बैलाला आत घे. बैल जागेवर फिरव, जागेवर फिरव. आला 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 गणेश मित्र मंडळ देवखेरकीकरांचा साज आला. सोन्या आणि हरण्या. वाढव, गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे.
21-70. 21-70 नाही चालणार. 20-91 ला मैदान लॉक आहे. संतोष दादा वास्कर नसले तरी त्यांचे बुवा आहे तिथं. ड्रायव्हर आकाश दुधन, संगमेश्वर तालुक्यातला हा वेगाचा ड्रायव्हर आहे. सुंदर अशी स्पर्धा आपण सकाळपासून पाहतोय. एकापेक्षा एक नामांकित जोड्या पळतायत. काटेकी टक्कर आहे. पॉइंट पॉइंट वर जोड्या तुटतायत. ए, काय झाला? साहेब्या मागे का फिरला? जोडी बाद. ओझरे चुकीची सुट्टी. मानक्या पळतोय बघा, मानक्या पळतोय. विराट आणि मानक्या आहे. सुट्टीला वेळ गेला. रोहित घाणेकर परत एकदा जोडी पळवतोय. सुंदर जोडी आहे. घे त्या बारक्याला आत घे आणि वाढव. ओ हो हो हो, दुर्दैव. आवर आवर बाबा, नांगर बिंगर. ए, सोन्या! जबरदस्त जोडी सुटले. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे. ओ हो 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 हो, दुर्दैव. चांगली जोडी झेंड्यात गेली. आवर आवर आवर.
विश्वास झेंडा लावून घ्या, विश्वास.
विश्वास वाघे, झेंडा लावून घ्या. चला पटकन. विश्वास वाघे, पाय उचला. सुट्टी वाजली, जोडी सुटली. सोन्या आणि सर्ग्याची जोडी आहे. गागरात आलेली जोडी आहे. संगमेश्वरच्या ड्रायव्हरच्या हातात दिली आहे. गती वाढायला हवी. आकाश दुधम जीवाचा आटापिटा करतोय. येऊ दे, येऊ दे, येऊ दे. बाहेरच्या बाहेर आत घे.